नमस्कार, सेव्हन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आणि सध्या शरद पवार गटात असलेले रोहित पवार यांच्या साखर कारखान्यावर जप्तीच्या कारवाईची नोटीस आल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर थेट हल्ला केला आहे. दरम्यान शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी रोहित पवार यांच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. पवारांच्या बारामती ॲग्रो या कंपनीने खरेदी केलेल्या कन्नड सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता ईडीने जप्त करण्याची नोटीस काढली आहे. कारखान्याची एकशे एकसष्ट एकर जमीन ईडीकडून जप्त करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. जवळपास पन्नास पॉईंट वीस कोटी रुपयांची मालमत्ता या कारवाईत जप्त करण्यात येण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना रोहित पवार म्हणाले की, मला जाणीवपूर्वक अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय. पूर्ण बारामती ॲग्रो कुटुंबाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला जात आहे. पहिल्यांदा केस फाईल केल्यानंतर दोन वर्ष ईडीचे अधिकारी शांत राहिले. मात्र राज्याची सत्ता जेव्हा बदलली आणि जेव्हा पक्ष फुटला, जेव्हा अजितदादांनी जुनाच साहेबांचा पक्ष चोरी करून आमदारांना सोबत घेऊन बंड केलं, त्यानंतर माझ्यावर जोरात कारवाया सुरू झाल्या. त्याचबरोबर रोहित पवार पुढे म्हणाले, मला नोटीस आली, मी चौकशीला गेलो. ईडीच्या अधिकाऱ्यांचं यात काहीही चुकीचं नाही. तिन्ही वेळेला मी चौकशीला सामोरं गेलेलो आहे. तरीही जप्तीची कारवाई करत असतील तर चुकीचं आहे. अधिवेशनात जेव्हा मी बोलत होतो तेव्हा माझे काही मित्र मला सांगत होते, विधानसभेत काहीही बोलू नको नाही तर कारवाई होईल. तरी मी अधिवेशनात बोललो. आता माझा कारखाना जप्त करण्याचा प्रयत्न ईडीकडून केला जात आहे. दरम्यान आम्ही कोर्टात गेलो तर त्यांची कारवाई कुठेही टिकणार नाही, त्यामुळे आम्ही घाबरत नाही. माझं नाव आरोपींमध्ये नाही. ज्यांचं नाव आरोपींमध्ये आहे त्यातले सत्तर टक्के लोक भाजप आणि अजित पवारांच्या गटात किंवा एकनाथ शिंदेच्या सोबतचे आहेत. मी तर हा कारखाना महागात घेतला. ज्यांनी यापूर्वी विकत घेतला ते भाजपचे लोक आहेत. त्यांनी माझ्यापेक्षा स्वस्तात कारखाना घेतला आहे. मात्र आजपर्यंत एकाही व्यक्तीवर कारवाई झालेली नाही. माझ्यावर केस झाली तरी मी लढणार. कोणी किती स्वस्तात कारखाना घेतला याची यादी माझ्याकडे आहे. मी ती वाचणार नाही, कारण मी द्वेषाचं राजकारण करत नाही, असेही रोहित पवार म्हणाले आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून माझ्यावर केसेस चालू आहेत. शरद पवार यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही. ईडीने त्यांच्या विरोधात नोटीस काढली होती. अण्णा हजारे स्वतः म्हणतात, या घोटाळ्यात शरद पवारांचं नाव नसतानाही त्यांचं नाव का घेतलं हा प्रश्न आहे. पुढच्या दोन तीन महिन्यात मला जेलमध्ये टाकलं जाईल अशी शक्यता आहे. कुणी कष्टातून एखादी कंपनी मोठी करत असेल तर अशी द्वेषपूर्ण कारवाई करणं चुकीचं आहे. भाजपमध्ये गेलं की कारवाया थांबतात, परंतु मी लढणार आहे. उद्या सकाळी नऊ वाजता कन्नड येथे जाऊन शेतकरी आणि माझ्या सहकाऱ्यांशी बोलणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.